नमस्कार, आपण आज डेल्टा एक्सचेंजबद्दल थोडीशी माहिती घेऊ. Delta Exchange ॲप ह्या क्रिप्टोकरन्सी बाय आणि सेल करण्यासाठी हा ॲप असतो. बरं, हे तुम्हाला इथे तुमची अमाऊंट तुम्ही बघू शकता. हा PNL आहे, प्रॉफिट अँड लॉस. थोडा खाली स्क्रोल केलात तर इथे BTC, ETH, Solana, XRP त्याच्यावर तुम्ही टॅप केलात तर तुम्ही इथे डायरेक्ट बाय आणि सेल, हिरव्या कलरमध्ये बाय, लाल कलरमध्ये सेल. ॲप एकदम सोप्पा आहे वापरण्यासाठी. परत आपण मार्केटवर येऊ. इथे तुम्ही तुमची स्वतःची वॉच लिस्ट बनवू शकता, जशी मी बनवली आहे. काही नाही, एकदम सोप्पं आहे. इथे कुठल्याही कॉईन्सचं नाव टाका, सोलाना असं येईल. हे स्टार मार्क जे आहे त्याच्यावर टॅप केलात तर तुमची ती हे बघा वॉचलिस्टमध्ये तो ॲड होतो. बरं, पुढे ऑप्शन्सवर आलात तर तुम्ही इथे दोनच BTC आणि ETHमध्येच ट्रेड घेऊ शकता. जसं BTC बघा, याचं ऑप्शन्स, ETH. थोडं पुढे आलात तर फ्युचर म्हणजेच कॉईन्स, ते तुम्ही घेऊ शकता. अजून ट्रेडमध्ये आलात, बाय, हिरव्या कलरमध्ये बाय, लाल कलरमध्ये सेल. नंतर तुम्ही आता इथे सोलानाचं मी ओपन केलं आहे. आपण चार्टबुकमध्ये डायरेक्ट गेलात तर तुम्हाला डायरेक्ट तो सोलानाचा चार्ट ओपन करणार. वन डे असेल तर वन डे, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने ट्रेडच्या हिशोबाने घेऊ शकता. फुल स्क्रीन करू शकता इकडनं, इकडून पण तुम्ही शॉर्ट आणि लाँग करू शकता. थोडा पुढे आलात, जी पोझिशन तुमची चालली असेल ती इथे दिसणार, किती प्रॉफिट आहे. हा $5 प्रॉफिट आहे मला, तो दिसणार. हा तुमचा PNL. Delta exchange app हा एकदम सोपा आणि सुरळीत आहे. CoinDCX पण ॲप चांगला आहे, पण काही लोकांना त्याच्यामध्ये डिफिकल्टी येते. आणि मी आता ऐकलं आहे की CoinDCXचा काही इश्यू चाललेला मध्ये, पण तो आता सॉल्व झाला आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.